yawal शहरातून बोरावल टाकरखेड्याकडून शेळगाव बॅरेज मार्गे जळगाव जाणारा रस्ता हा रविवार दिनांक 7 एप्रिलपासून बंद पडला आहे. शेळगाव बॅरेजमधून तापी नदीत पाणी सोडल्यामुळे तापी नदीच्या पात्रातील रस्ता पाण्याखाली आला आहे. तेव्हा या रस्त्याचा वापर नागरिकांनी करू नये असे आवाहन शेळगाव बॅरेजच्या वतीने करण्यात आले आहे. रविवार दिनांक 7 april रोजी दुपारी 1 वाजता तापी नदीत पाणी सोडले आहे. तेव्हा हा रस्ता आता धोकेदायक असून नागरिकांनी याचा वापर टाळावा असे आवाहन करण्यात आले आहे. yawal शहरातून जळगाव जाण्यासाठी कमी अंतराचा रस्ता बोरावल टाकरखेडा मार्गे शेळगाव बॅरेजकडून जळगाव असा आहे. सध्या तापी नदीत शेळगाव बॅरेजजवळ पुलाचे बांधकाम सुरू आहे. मात्र तात्पुरत्या स्वरूपात तापी नदीतील पात्रातून कच्च्या रस्त्याचा वापर करून नागरिक दुचाकी आणि चारचाकी वाहनाद्वारे जळगावकडे प्रवास करत होते. मात्र मुमराबाद येथील नागरिकांना पिण्याचे पाणी उपलब्ध व्हावे या दृष्टिकोनातून शेळगाव बॅरेजमधून तापी नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणावर पाणी सोडण्यात आले आहे. पाण्याचा विसर्ग तापी नदीत आल्यामुळे तापी नदीतील जळगाव जाणारा हा रस्ता पाण्याखाली आला आहे. तेव्हा नागरिकांनी या रस्त्याचा वापर करू नये असे आवाहन शेळगाव बॅरेज प्रकल्पाच्या वतीने करण्यात आले आहे. तसेच रात्री अपरात्री जर आपण बेसावध या रस्त्याचा वापर केला तर मोठी दुर्घटना घडू शकते. म्हणून नागरिकांनी शेळगाव बॅरेजकडून तापी नदी पात्रातून जाणारा या रस्त्याचा वापर करू नये असे आवाहन करण्यात आले आहे. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.